वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
परळीत महसूल प्रशासनाच्या विरुद्ध काँग्रेस आक्रमक, नायब तहसीलदाराच्या दालनात बेश्रम फुकून केले आंदोलन. नायब तहसीलदार व कार्यकर्त्यात शाब्दिक बाचाबाची, बेश्रमाची झाडे फेकली कार्यालयात. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी तहसील कार्यालयातील महसूल प्रशासन पक्षपात करून कामाची अडवणूक करत असल्याचा आरोप करीत परळी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज थेट नायब तहसीलदार बाबुराव रुपनर यांच्या दालनात प्रवेश करून चक्क बेश्रम कार्यालयात टाकून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. परळी शहरात या आगळ्यावेगळ्या व आक्रमक आंदोलनाची जोरदार चर्चा असून नायब तहसीलदाराच्या टेबलावर बेश्रमाची झाडे टाकून प्रशासनाच्या नाकर्तेपणाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. महसूल प्रशासन पक्षपातीपणा करून भेदभाव करत असल्याचा आरोप काँग्रेसचे शहराध्यक्ष बहादूरभाई यांनी काही दिवसापूर्वीच पत्रकार परिषद घेऊन केला होता. गेल्या सहा महिन्यापासून राशन कार्डधारकाच्या प्रश्नावर परळी काँग्रेसकडून पाठपुरावा सुरू असून धान्य न उचलणाऱ्या कार्डधारकाची नावे वगळून ज्यांना धान्य मिळत नाही त्यांना धान्य देण्यात यावे या मागणीसाठी काँग्रेसकडून पाठपुरावा करण्यात येत आहे. परंतु काँग्रेसकडून करण्यात येणाऱ्या मागणीकडे महसूल प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्यामुळे आज तीव्र आंदोलन करीत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. नायब तहसीलदार यांच्या दालनामध्ये कार्यकर्त्यांनी बेश्रम टाकून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे. परळी शहरातील इतरही काही कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी मुजोरपणा करून जनसामान्यांच्या कामाबाबत भेदभाव व पक्षपातीपणा करत असून जनभावनेचा उद्रेक होऊ नये याची काळजी जिल्हा प्रशासनाने वेळीच घेणे काळाची गरज आहे. R H T C news network, Parli.